मागील काही दिवसांपासून पुण्यामध्ये नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यात शरद मोहोळ या तरुणाची हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच आता पुण्यात एका माजी नगरसेवकाची हत्या करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे पुण्यातील भर चौकात ही हत्या करण्यात आली आहे. त्यामुळं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव वनराज आंदेकर असून त्याची हत्या त्याच्या निकटवर्तीयांकडूनच केली गेली असल्याचं बोललं जात आहे. मात्र गणेशोत्सव अगदी तोंडावर येऊन ठेपला असताना pune शहरात झालेल्या या हत्येमुळं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पण ही घटना नेमकी कधी घडली, कोण होते वनराज आंदेकर आणि त्यांच्या हत्येचा थरार नेमका कसा घडला, चला जाणून घेऊयात. वनराज आंदेकर हे रविवारी रात्री 8:30च्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरामध्ये थांबले होते. त्यानंतर दुचाकीवरून आलेल्या 13 जणांनी आंदेकर यांच्यावर आधी कोयत्याने वार केले आणि नंतर त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर ते रक्ताने माखलेल्या अवस्थेत पडून होते. परंतु त्यानंतर तात्काळ त्यांना जवळच असलेल्या KM हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. गोळीबाराच्या घटनेपूर्वी परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता. पण हा वीज पुरवठा खंडित झाला होता का केला होता असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ही हत्या घरगुती वादातून व पूर्ववैमनस्यातून घडली असल्याचं बोललं जातंय. तथापि अद्याप पोलिसांचा तपास सुरू असून आतापर्यंत या घटनेतील तिघांना ताब्यात घेतलं आहे, तर संबंधित इतर जणांचा शोध सुरू आहे. दरम्यान वनराज आंदेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक होते. pune महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीत ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते. वनराज आंदेकर यांच्या मातोश्री राजश्री आंदेकर या देखील 2007 आणि 2012मध्ये नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या. आता या हत्याकांडाने शहर तर हादरलंच आहे, परंतु राजकीय वातावरणात देखील खळबळ उडाली आहे.